धन्यवाद. आपण या ठिकाणी पत्रकार संवाद यात्रेच्या स्मरणिकेचं या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करणार आहोत. मी मान्यवरांना विनंती करेल की आपण या संवाद यात्रेच्या स्मरणिकेचं या ठिकाणी प्रकाशन केलं जात आहे. दीक्षाभूमी ते मंत्रालय या यात्रेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं, जी यशस्वी झाली आहे आणि काही न्याय हक्क जे आहेत त्यासाठी पाठपुरावा केला जातोय. धन्यवाद. पत्रकारांचा या ठिकाणी दर्पणकार पुरस्कार देऊन या ठिकाणी आपण सन्मान करणार आहोत. सुरुवातीला आपण प्रिंट मीडियातील जे आमचे पत्रकार बांधव आहेत, ज्यांनी आपल्या कार्यकर्तृत्वानं एक आपली अवीट अशी ओळख निर्माण केली आहे, मी विनंती करेल श्री चंद्रशेखर जोशी, तरुण भारतचे संपादक आहेत. मी मान्यवरांना विनंती करेल की आपण या ठिकाणी त्यांना दर्पणकार पुरस्कार देऊन या ठिकाणी सन्मानित करायचं आहे. मी विनंती करेल राज्याचे पाणीपुरवठा मंत्री नामदार गुलाबराव पाटील, संजयजी आवटे, श्री जिल्हाधिकारी आयुषजी प्रसाद या मंचावर उपस्थित मान्यवरांना की आपण या ठिकाणी त्यांना हा दर्पणकार पुरस्कार देऊन या ठिकाणी सन्मानित करायचा आहे. आपल्या वैशिष्ट्यपूर्ण लिखाणानं त्यांनी तरुण भारतमध्ये खूप सुंदर असे एक बदल घडवून आणलेले आहेत. शाल आणि स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं. यानंतर दैनिक लोकमतचे श्रीयुत सुनीलजी पाटील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे न्याय हक्कासाठी ते सतत लिखाण करत असतात. शाल आणि स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. यानंतर दैनिक दिव्य मराठीचे श्री सुधाकर जाधव, हे सुधाकर जाधव यांना या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे.
यानंतर या ठिकाणी दैनिक देशदूतचे श्री चेतन साखरे हा पुरस्कार या ठिकाणी स्वीकारत आहेत.
इकडे बघ समोर.
नाशिक विभागाचे पोलीस महानिरीक्षक श्री दत्तात्रयजी कराडे यांचे या ठिकाणी श्री किशोर पाटील TV9 Marathi या इलेक्ट्रॉनिक माध्यमात ते कार्यरत आहे. ते सहपरिवार हा सन्मान या ठिकाणी श्री किशोर पाटील. यानंतर इलेक्ट्रॉनिक माध्यमातील साम टीव्ही यात कार्यरत असलेले शोध सतत शोध पत्रकारितेच्या भूमिकेत असलेले साम टीव्हीचे श्री संजय महाजन यांचे या ठिकाणी सन्मान चिन्ह आणि शाल देऊन या ठिकाणी पुरस्कार दिला जातो. यानंतर न्यूज 18 लोकमतचे श्री विजयजी वाघमारे, न्यूज 18 लोकमतसाठी श्री विजयजी वाघमारे या ठिकाणी त्यांचा सन्मान या ठिकाणी स्वीकारतात. मी माझ्या पत्रकार बांधवांना विनंती करेन की आपण टाळ्या वाजवण्यात कंजूसी करू नका. MH 19 Q 7118 ही गाडी रस्त्यात उभी आहे, ती कृपया ज्यांची असेल त्यांना विनंती आहे की त्यांनी ती बाजूला करायची.
2 मिनिटं कार्यक्रमात.
धन्यवाद. यानंतर डिजिटल माध्यम आता ते सत्कार करतात. प्रिंट माध्यमातून डिजिटल माध्यमात सतत हा वस्तुपाठ आहे की नरेंद्र पाटील प्रिंट मधून डिजिटल माध्यमात यशस्वी काम करतायत. यानंतर महाराष्ट्र टाइम्सचे श्री निलेश पाटील, पोलीस महानिरीक्षक श्री दत्तात्रयजी कराडे सर यांचे या ठिकाणी आगमन झालं आहे. तसंच पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वर रेड्डी सर यांचं देखील या ठिकाणी आगमन झालं आहे.
मी विनंती करेल श्री प्रवीण सपकाळे राज्य कार्याध्यक्ष यांना की त्यांनी नाशिक विभागाचे पोलीस महानिरीक्षक श्री दत्तात्रयजी कराडे यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. सरांनी त्यांच्या व्यस्त वेळेत देखील मी विनंती करेल विकास पाथरे यांना की त्यांनी पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी सरांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ जळगाव जिल्ह्याच्या वतीनं आयोजित केलेल्या पत्रकार दिना कार्यक्रमाच्या निमित्तानं, पुरस्कार सोहळ्याच्या निमित्तानं किंवा हेल्मेट वाटपाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले या ठिकाणचे आपले सगळ्यांचे लाडके आदरणीय आवटे साहेब, आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले युवराजजी पाटील, अनिलजी जोशी, कमलाकरजी वाणी, प्रवीणसिंग पाटील, राजेंद्रजी पाटील, विजयजी पाठक, दीपक. खरं म्हणायला गेलं तर पत्रकार दिनाच्या आपल्या सगळ्यांना मी खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो. दरवर्षी आपण नवीन नवीन उपक्रम या दिनाच्या निमित्तानं आपल्या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत असतात. मागच्या काळातही मला आठवतं की ज्यावेळेस हेल्मेट वाटप असताना या ठिकाणी त्यांनी हेच सांगितलं की मला ती गोष्ट सांगताना आवडेल की प्रेसचं कार्ड दाखवण्याच्या ऐवजी आपलं हेल्मेटच दाखवून द्या. त्यामुळे आजच्या या युगामध्ये सगळ्यात जास्त कोणाला कोणी घाबरत असेल तर पत्रकारांनाच घाबरत, तर जास्त आम्हा लोकांना घाबरावं लागते. पण आम्हाला मार्गदर्शन मिळण्याकरता सुद्धा आपल्याकडनं संधी मिळत असते. आमच्या विरुद्ध एखादी चांगली बातमी येणे म्हणजे आम्हाला दुरुस्तीच्या मार्गाकरता केलेली ती एक प्रकारची सूचना असते. आणि मला तरी असं वाटतं की माहितीच्या वेगाच्या प्रवाहामध्ये आज सत्य आणि विश्वासार्हता टिकवणे सुद्धा आपल्या हातामध्ये आहे.
बातम्या कशा कराव्यात हे मी सांगण्याची आपल्याला गरज नाही, कारण की त्याचे सगळे 72 आपण आहेत. कुत्र्याने माणसाला चावलं ही बातमी होत नाही, पण माणसाने कुत्र्याला चावलं ही बातमी होते. त्यामुळे तुम्ही बातम्या कशा फिरवतात आम्हाला माहिती कळते, समजते, वाटते, दिसते आणि त्याच्यामध्ये आम्ही काहीच करू शकत नाही. आपण काही काही कन्फर्मेशन दिलेलं नसते. असे आम्हाला सस्ते समजते, असे आम्हाला वाटते, आम्हाला असे कळते, आम्हाला समजून जाते की हे पक्क आपल्या मागे असते. असं आपणही जे काम करतात ते समाजसेवेचंच काम आहे असं म्हणतात. ते नेहमी प्रत्येक भाषणात मी लहानपणापासून ऐकत आलो की चौथा स्तंभ आपण आहात. पण सध्या तुमचं जे काम चाललंय, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि तुमचे जे छोटे छोटे चॅनल जे आहेत त्यांच्या समोर आता पेपरने कसं टिकाव धरावा ही आता सगळ्यात मोठी गरज पुढच्या काळामध्ये आहे. ज्याला आपण नेहमी म्हणतो की रात्रीची खिचडी सकाळी खावी आणि ती गरम करून खावी, तसं सध्या पेपरचं काही ठिकाणी झालंय की ताजी बातमी अगोदर येऊन गेलेली असते आणि ती गरम करून पुन्हा ती छापावी, त्याच्याकरता फार मोठा स्किल आहे. मग त्या बातमीमध्ये काय सुटलंय का, मग तो पत्रकार बरोबर ते हेरतो आणि मग कॉलम मारतो, चौकट मारतो. आणि मला तरी असं वाटतं की प्रत्येक धंद्यामध्ये स्पर्धा आहे. आता आमच्यात नाही का, यावेळेस तर एवढी स्पर्धा होती की बंपर मेजॉरिटी आल्यामुळे 4.25 आमदारामध्ये एक मंत्री व्हायचा, पण यावेळेस 7.25 आमदारामध्ये एक मंत्री आहे. म्हणजे स्पर्धा वाढली आहे, सगळीकडे वाढली आहे. मला तरी आठवतं की पेपर लावण्याकरता पूर्वीच्या काळामध्ये चौकामध्ये माणसं तयार करावी लागायची की हा एक चौक आहे. आमची एक छोटीशी शिवसेनेची शाखा होती, त्या शाखेमध्ये आम्ही डोनर घ्यायचो, वर्षाचा डोनर. तू लोकमत लावून दे, तू जनशक्ती लावून दे, बातमीदार लावून दे, त्या काळाचे हे पेपर होते. आणि त्यावेळेस पेपर येतोय म्हणून 50-60 लोक तिथे बसून असायचे. आता तर सगळं बदललं आहे. त्याच्यामध्ये त्या स्पर्धेमध्ये आपण हे काम करतायत. ग्रामीण भागातील पत्रकार हा खडतर प्रवास करतोय. असं म्हणतात की बिनपगारी फुल अधिकारी, म्हणजे मानधनाने पण काही गोष्टी जर विचारल्या तर खरंच आपलं कौतुक केलं पाहिजे की आपण कमी पैशामध्ये समाजाचं चित्र उभं करण्याचा प्रयत्न करत असतात. आदरणीय प्रवीणजी सपकाळेंनी सुद्धा मागच्या काळामध्ये आमच्याकडे बऱ्याच मागण्या केल्या होत्या, त्याच्यामध्ये महामंडळाची बातमी आली, पण मागच्या कॅबिनेटमध्ये जेवढी महामंडळाची या ठिकाणी घोषणा मागच्या काळात केलेली आहे त्याच्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी मागच्याच कॅबिनेटमध्ये सांगितलं की ती गठन करून त्याच्यावर 4-4 लोकांच्या तत्काळ नियुक्त्या आपल्याला कराव्या लागणार आहे, अशी घोषणा त्यांनी काल परवाच केली, पण ती पेपरला नाही आली.
ते असंच असतं की गोपनीय खातं पोलिसाचं तसं असतं की आपली गोष्ट बाहेर सांगू नये, तसं कॅबिनेटचं बाहेर बोलू नये, पण आता तुमच्या समोर बोललं म्हणजे काय अडचणच नाहीये, ते सांभाळणारे तुम्हीच आहे. त्यामुळे आज सुंदर असा हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय आणि मला तरी असं वाटतं की मागच्या काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचे कार्यक्रम होत गेले. मला आठवतं की बरेच पत्रकार आमच्याकडे मागच्या काळात आले की जशी पत्रकार कॉलनी मागच्या काळामध्ये झाली होती तशी पत्रकार कॉलनी आता पत्रकार वाढल्यामुळे इथे झाली पाहिजे, त्याची जागा ती उपलब्ध करून मला वाटतं नेवेजी आणि त्यांची सगळी इलेक्ट्रॉनिक मीडियाची टीम व्यवस्थित आहे, त्यांची सगळी टीम आली होती. मी त्यांना विनंती केली होती की अशी काही जागा आपण सुचवा की त्याच्यामध्ये आम्ही आपल्याला मदत करू शकू. आणि जसं आता आमचं नवीन सरकार आलंय तसं महापालिकेमध्येही नवीन सरकार आलंय, पटवून ठेवा कोण निवडून येणार आहे, म्हणजे कारण की तुमच्यावरच कार्यक्रम असतो आमचा बऱ्यापैकी. म्हणजे मला तरी असं वाटतं की तुमच्या काही लोकांना घरं नाही ही स्थिती आहे आवटे साहेब, ही खरी स्थिती आहे. तर मला तरी असं वाटतं की शहरामध्ये जर तशी गरज पडली तर महापालिका गठन झाल्यानंतर आमच्यासारख्या मंत्र्यांची काही गरज पडली तर 100% आम्ही तुम्हाला या ठिकाणी मदत करू, ही खात्री मी आपल्याला या ठिकाणी देतो. आणि हेल्मेट वापरणं हे तुम्ही सुरू केल्यानंतर आमच्यासारख्यांना सुद्धा त्या गोष्टीचा विचार करावा लागणार आहे, कारण की खबरों का वो चिराग है जो अंधेरे में रोशनी लाता है और सच्चाई की राह पर चलकर समाज को राह दिखाता है. तुम्ही ते दाखवणार आहे आम्हाला, ते दिशा आम्हाला दाखवणार आहे. खरं म्हणायला गेलं तर आज या सुंदर अशा कार्यक्रमाला मी एका भाषणाला मुकणार आहे साहेब तुमच्या, पण पुणे तिथे काय उणे, म्हणजे त्यामुळे आमचे कलेक्टर पण तिकडूनच आलेले आहे, म्हणजे त्यामुळे ते पण जोरदार आहे इकडं काम त्यांचं. आणि निश्चितपणाने आज ते भाषण आम्ही ऐकू शकणार नाही, कारण की मलाही पुढच्या पुण्याला जायचं असल्यामुळे साहेबांनाही जायचं आहे, पण साहेबांना इथून डायरेक्ट जाता येईल, मला घरी जाऊन मग बॅग घेऊन मग जायचं आहे. त्यामुळे साहेबांना मी विनंती केली, पण मी एक माणूस पटवून ठेवला आहे भाषण पूर्ण टेप करायचं तुमचा, त्यामुळे जरी मी इथं ते ऐकण्याची संधी सोडली तरी मी ते निश्चितपणाने ऐकणार आहे, कारण की असे काही लोक आहेत आपल्यामध्ये, रत्न आहेत, त्याच्यामध्ये एक रत्न आहे आवटे साहेब, म्हणजे आपलं एक रत्नच आहे पत्रकारितेमधलं, की ज्याच्यामुळे आपल्या खात्याला एक दिशा मिळत असते. आणि मी आपल्या सगळ्यांना खूप खूप पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो. आता इतकं चांगलं बोललोय तर माझ्याही चांगल्या बातम्या पुढे छापा, एवढी अपेक्षा करतो आणि माझे लांबलेले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. आपण प्रातिनिधिक स्वरूपात हेल्मेट वाटप करणार आहोत. मी मान्यवरांना विनंती करेल, श्रीयुत सुमित देशमुख, सगळ्यांनाच लोकशाही मराठीचे श्री सुमित देशमुख, न्यूज 18 लोकमतचे नितीनजी नांदुलकर, जय महाराष्ट्राचे जुगल पाटील, NDTV मराठीचे श्रीयुत मंगेश जोशी, झी 24 तासचे श्री वाल्मिकी जोशी, सावदा येथील दिव्य मराठीचे श्रीयुत राज चौधरी, पुण्यप्रतापचे श्रीयुत महेंद्रजी पाटील आणि चोपडा येथील श्रीयुत लतीफ जैन यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी सगळ्यांनीच एकत्रितरित्या आपण मान्यवरांच्या हस्ते तो मी पुन्हा नावं एकदा वाचतो. अयाज मोहसिन यांना देखील विनंती आहे आपण या ठिकाणी यायचंय. अयाज भाई, सुमित देशमुख, श्रीयुत नितीनजी नांदुरकर, श्रीयुत जुगलजी पाटील, श्रीयुत मंगेश जोशी, श्रीयुत वाल्मिक जोशी, राज चौधरी, महेंद्र पाटील, संतोष नवले. आपण या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात हे सन्मान हेल्मेट देत आहोत. तसंच आपल्याला मान्यवरांसोबत जे आपले दर्पणकार पुरस्कार्थी आहेत त्यांचा एक आपण ग्रुप फोटो घेणार आहोत, तो देखील महत्वाचा आहे. गुलाब भाऊंना पण व्यस्तता आहे थोडे, पण आपण एक गुलाब भाऊ एक या ठिकाणी एक डिजिटल असं एक आपण ऍपचं देखील आपल्या भानुदास चव्हाण या या लवकर या जे आहेत त्यांना विनंती करेल की आपण एक ग्रुप फोटो मान्यवरांसोबत घेणार आहोत. त्या पुरस्कार्थी सर्व पत्रकारांना विनंती करेल की आपण या ठिकाणी एक ग्रुप फोटो घेणार आहोत मान्यवरांसोबत, बाईक रॅली देखील काढणार आहोत.
यानंतर माय AI ॲपचं आपण मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन करणार आहोत. माजी संपादक डॉक्टर युवराज परदेशी यांच्या ॲपचं मी गुलाबभाऊंना आणि मान्यवरांना विनंती करेन की आपण या ठिकाणी बटन क्लिक करून या ॲपचं उद्घाटन करणार आहोत. मराठी भाषेतील हा पहिलाच प्रयोग आहे. मी.